नमस्कार, कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे आणि संडे म्हटलं की काहीतरी नॉनव्हेज हे झालंच पाहिजे. तर आज मी तुम्हाला एकदम स्टार्टरचा असा प्रकार दाखवणार आहे, एकदम hotel style chicken sixty five. आपण आज ही रेसिपी पाहणार आहोत. करायलाही अतिशय सोपी आणि खायलाही अतिशय चविष्ट असणारी ही चिकन 65ची रेसिपी आपण एकदम मोजक्या साहित्यात आणि कशी बनवलेली आहे, चला तर किचनमध्ये जाऊया आणि आपल्या रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ दोन ते तीन वेळेस धुवून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये आपण हे सर्व चिकनचे पीस गा काढून घेणार आहोत आणि पीस आपल्याला हे मीडियमच करायचे, खूप बारीक नाही आणि खूप मोठेही नाही. अर्धा किलो चिकनसाठी मी इथे अर्धा वाटी दही वापरलेलं आहे. दही फार आंबट नसावं. एक चमचा त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट वापरली आहे. चवीनुसार आपण मीठ घालून घेणार आहोत. यामध्येच आपण पाच ते सहा कढीपत्त्याची पाने अशी बारीक बारीक चिरून घेतलेली आहे, याने टेस्ट आणखी वाढते. यामध्येच आपण आता लाल तिखट घालणार आहोत. हे मी बेडगी मिरची वापरलेली आहे दीड चमचा, म्हणजे आपल्याला एक्स्ट्रा दुसरा आर्टिफिशियल कलर वापरायचीही काही गरज नाही. अर्धा चमचा जिरेपूड घातलेली आहे आणि अर्धा चमचा मी काळी मिरीपूड घातलेली आहे. आता आपल्याला हे चिकनला सर्व व्यवस्थित असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं मॅरिनेट झालं की आपल्याला हे पंधरा ते वीस मिनटासाठी चिकन मॅरिनेट व्हायला ठेवून द्यायचं आहे. पाप वीस मिनिट झालेले आहेत. आपण आता चिकन पाहूया. व्यवस्थित मॅरिनेट झालेलं आहे, मसाला संपूर्ण कोट झाला आहे. वीस मिनटं ठेवल्यानंतर काय होतं, चिकनमध्ये हे सर्व मसाले मुरले जातात. आता यामध्येच आपल्याला अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि तेही व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झालेलं आहे आणि आपलं आता तेल तापवायला ठेवलेलं आहे मी एके साईडला. तेलही आपलं इथे व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि चिकनही मॅरिनेट होऊन तयार आहे. तर आपण आता एक एक करून कढईत जेवढे बसतील तेवढे आपण चिकनचे पीस कढईमध्ये घालून घेणार आहोत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका, म्हणजे मी ज्या नवीन नवीन रेसिपीज दाखवत राहील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. सर्व साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेलं आहे. नॉनव्हेजच्या तुम्हाला आणखी कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हेही मला कमेंटद्वारे नक्की कळवा. पहा आता एक दोन ते तीन मिनटानंतर एक बाजू आपली व्यवस्थित फ्राय झालेली आहे. आता आपण पलटी करून घेणार आहोत आणि दुसरी बाजू एक दोन मिनिट छान अशी फ्राय करून घेणार आहे, म्हणजे चिकनही आतपर्यंत छान शिजलं जातं आणि वरचं आवरणही छान क्रिस्पी होतं.
मीडियम टू हाय फ्लेमवर आपल्याला ही तळून घ्यायचे आहेत. पहा, इथे आपलं हे एक बॅच तयार झालेले आहे. आपण आता हे चिकन काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण राहिलेले सर्व चिकन इथे तळून घेणार आहोत. सर्व चिकन मी इथे तळून घेतलेलं आहे आणि आपण आता हे साईडला ठेवून देणार आहोत. आता एक पॅनमध्ये आपण दोन चमचे तेल घालायचे. तेल तापलं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला लसूण आहे, दोन ते तीन उभ्या कट केलेल्या हिरव्या मिरच्या आणि कढीपत्त्याची पानं आहेत. हे व्यवस्थित असं टॉस करून घ्यायचं आहे. यामध्ये सॉसचा वापर करायचा नाही आहे. एक एखाद मिनिट हे व्यवस्थित परतलं की यामध्ये आपण आता जे आपण तयार करून ठेवलेले चिकन आहे ते घालून घ्यायचं आहे आणि एक मिनिट असं छान टॉस करायचं आहे हाय फ्लेमवरती. आणि मस्त हे असं टॉस केलेलं गरमागरम चिकन खाण्यासाठी सर्व करायचं आहे. झालेलं आहे आपलं इथे तयार. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आणि हे चिकन सिक्स्टी फाय एकदम गरमागरम सर्व करायची तरच याची खाण्याची आणखी मजा वाढते. पाहू शकता आपण कुठलाही कलर वापरलेला नाही तरी कलर अतिशय सुंदर आला आहे. वरून क्रिस्पी आणि आतमधून एकदम असं ज्यूसी चिकन इथे तयार झालेलं आहे. कशी वाटली तुम्हाला ही चिकन सिक्स्टी फायची रेसिपी मला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच चमचमीत आणि झणझणीत रेसिपीज पाहण्यासाठी कांचन रेसिपीज अँड क्रिएटिव्हिटी चॅनलला फॉलो करायला विसरू.